नमस्कार.
नमस्कार मंडळी. आजच्या या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन येतो आहे. त्यानिमित्ताने हा आपला हा विशेष एपिसोड.
आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रगारगात रंगते मराठी, आमच्या घराघरात वाढते मराठी, आमच्या फुलाफुलात नांदते मराठी. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
मराठी असे आमुची मायबोली.
हो. <laughs>
मराठीला नुकताच अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला आहे. 2005 मध्ये केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी काही निकषांमध्ये बदल केले होते. त्यानुसार एखादी भाषा जर अभिजात घोषित करायची असेल तर भाषा प्राचीन असावी आणि त्यात श्रेष्ठ दर्जाचं साहित्य निर्माण झालेलं असावं. त्याचप्रमाणे त्या भाषेचे वय 1,500 ते 2,500 वर्षाचं असावं. त्या भाषेला भाषेच्या भाषिक आणि वाङ्मयीन परंपरेचे स्वयंभूषण असावे. प्राचीन भाषा आणि तिचं आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा. असे हे चार निकष जी भाषा पूर्ण करेल तिला अभिजाततेचा दर्जा मिळतो असं घोषित केलं होतं. 2004 मध्ये तामिळ भाषेला, 2005 मध्ये संस्कृत भाषेला, 2008 मध्ये तेलुगूला आणि कन्नड भाषेला आणि 2013 मध्ये मल्याळमला, 2014 मध्ये ओडिया या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
हो, आणि आता 2024 मध्ये निकष सुधरवण्यात आले आणि मराठी सोबतच पाली, प्राकृत, बांगला आणि आसामी या भाषांनाही अभिजात दर्जा देण्यात आला. 2024 मध्ये जे सुधारित निकष केले गेले होते ते असे आहेत. त्या भाषेचा 1,500 ते 2,000 वर्षे प्राचीन नोंदणीकृत इतिहास असावा व त्या काळात साहित्य निर्मिती झालेली असावी. प्राचीन ग्रंथांचा साहित्याचा संग्रह ज्याला त्या भाषकांच्या पिढ्या आपला वारसा मानतात. ज्ञानग्रंथ, गद्यग्रंथ, कविता, पुरालेखीय आणि शिलालेखीय पुरावे. ही अभिजात शास्त्रीय भाषा आजही त्यातील त्या भाषेच्या सध्याच्या स्वरूपापासून वेगळी असू शकते किंवा त्याच्या शाखांच्या नंतरच्या प्रकाराशी विसंगत असू शकते. असे हे चार निकष लावले गेले आणि त्यानुसार आपल्या भाषेला अभिजात दर्जा दिला गेला.
हाल सातवाहन काळात म्हणजे सुमारे इसवी सन चौथ्या ते पाचव्या शतकात लिहिलेला गाथा सप्तशती हा एकमेव ग्रंथ आज उपलब्ध आहे. विविध शिलालेख, ताम्रपट, महानुभव, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथसाधने यातील मराठी बदलत गेलेली आहे. म्हणजेच आपली अभिजात भाषा आजवर बदलत गेलेली आहे. आता आपल्याला ह्या मराठी भाषेला प्रगत आणि आधुनिक बनवताना त्या भाषेच्या इतिहासाच्या आधारे वर्तमान अभ्यासून भविष्याकडे पावले टाकावयास हवीत. मराठी भाषेत काही शब्द प्राचीन काळापासून वापरलेले आढळतात, जसे की राणीव हा ज्ञानेश्वरकालीन मराठी शब्द. त्याचा अर्थ आहे अधिकार, राज्य, सामर्थ्य किंवा राजपद. राणी या शब्दापासून राणीव या शब्दाची व्युत्पत्ती झाली असावी. ज्ञानेश्वरीत हा शब्द आढळतो. 15व्या अध्यायात सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा राणीव दे प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. त्याचप्रमाणे 11व्या अध्यायात तेथ श्रवण सुखाची राणीव जोडली जगा असा उल्लेख आहे. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात जे योगाची बरव, संतोषाची राणीव, ज्ञानाची जाणीव जया लागी असा उल्लेख आहे. गदिमा सुद्धा आपल्या इंद्रायणी काठी या गीतात ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, नाचती वैष्णव मागे पुढे असे म्हणतात. असा हा राजस शब्द मराठीच्या वैभवाचे प्रतीक आहे.
याचप्रमाणे ना आणखीन पण काही शब्द आहेत, म्हणजे झणी. झणी हा शब्द तसं म्हटलं तर अगदी दोन अक्षरी छोटासा शब्द आहे, पण त्याचा अर्थ आहे त्वरेने, तातडीने किंवा लगबगीने. नामदेव म्हणतात, झणी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, जेणे माझ्या मना बोध केला, किंवा झणी लागेल माझी दिठी म्हणून घेतली इटीमिटी. या ओळीमधून झणी या शब्दाकडे लक्ष वेधलं जातं. इथे इटीमिटी हा शब्द वापरला आहे म्हणजे दृष्ट काढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या निंबन लोण अशा या वस्तू. केशवसुतांनी पण कवींना, प्रतिभावंतांना जर वगळाल तर तमाम तारांगणे निस्तेज होऊन जातील हे सांगताना झणी या शब्दाचा वापर केला आहे. केशवसुत म्हणतात, आम्हाला वगळा गतप्रभ झणी होतील तारांगणे. झणीप्रमाणेच संत साहित्यात झडकरी हा शब्द सुद्धा याच अर्थाने वापरलेला दिसतो. तू भक्त कैवारी कृपाळुवा हरी, एईगा झडकरी देवराया. यात हरीच्या भेटीची लागलेली आस असोशी आणि देवाला घातलेली आर्त हाक झडकरी या शब्दातून आपल्यापर्यंत पोहोचते. आणखीन एक शब्द आहे तो म्हणजे फड.
फड हा शब्द ऐकला की पटकन डोळ्यासमोर येतो तो तमाशाचा किंवा कुस्तीचा फड, ढोलकीचा आणि मृदुंगाचा आवाज. तमाशाच्या फडावर ढोलकी, घुंगरू यांचा आवाज अंगात जोश भरून देतो. कुस्तीच्या फडातील पैलवानांची कुस्ती, त्यातील विजयवीरांचा ढोल ताशांच्या गजरात काढलेली मिरवणूक आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. या फडाला लावणी, कुस्ती जशी प्यारी तशीच भक्ती पण प्यारी. भजन कीर्तनाचा पण तो फडच, टाळ मृदुंगाचा त्यात नाद, गजरात तल्लीन होऊन अभंग म्हटले जातात. तुकोराय म्हणतात, आपल्या सवंगडिया शिकवूनी घाई, तेणे संत तरी फड जागविला रे. उसाची ही फडच बरं का. अजूनही एक फड म्हणजे राजकारणाचा. जुन्या काळी सरकारी कारभाराची लिखापडी जिथून चालत असे त्याला फड असे म्हणत. या फडाचा प्रमुख म्हणून तो फडणवीस. 1195 मध्ये फड हा शब्द पंढरपूर मधल्या एका शिलालेखात वापरलेला आपल्याला आढळतो. आजकाल गप्पांचा फड सुद्धा गरजेचा आहे. एकूण काय, जिथे अनेक जण एकत्र येतात तो फड. या फडाची घडी बिघडू नये म्हणून रामदास म्हणतात, फड नाचोच न द्यावा, पडला प्रसंग सावरावा, अतिवाद न करावा कोणी एकासी.
असाच ना एक त्रेधा तिरपीट हा सुद्धा शब्द आहे. आता हा शब्द तसा आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, पण या शब्दाचं मूळ काय असेल? काही पुस्तकात 3 रस्ते फुटल्यावर त्यातील नेमका कुठला रस्ता आपला हा गोंधळ म्हणजे त्रेधा आणि तिरपीट. आता त्रेधा आणि तिरपीट असे हे दोन शब्द, पण दोघांचाही अर्थ एकच, गोंधळ उडणे, सुचेनासे होणे. या शब्दाचा ताल आपल्याला तबल्याच्या 3 तालांची आठवण करून देतो.
आणखीन एक शब्द आहे देहुडा.
किती गोड आहे ना.
दीड पायावर उभा असतो तो देहुडा. त्रिभंग देहुडा ठाण मांडून या माये, कल्पद्रुमा म्हणी वेणू वाजवित आहे. असा दीड पायावर उभा असलेला तो श्रीकृष्ण. दीड पायावर तर कोणीही उभा राहील, मग कृष्ण आणि आपण यातला फरक काय? योगा मायेचेनी विलासे उभा देहुडा पाऊली, तिथे दीप्ती जे उदेली तेजोकारे. इथे कान्हा मायेच्या दडपणाखाली नव्हे तर स्वतःहून दीड पायावर उभा आहे. एकूणच गोपाळकृष्णाचं रांगणं, वावरणं, बोलणं, उभं राहणं याचं हे कौतुक होतं. म्हणूनच देवडा म्हटलं की डोळ्यापुढे उभा राहतो तो श्रीकृष्ण.
हो ना. काही काही शब्द ना काळाच्या ओघात मागे पडतात. असेच रोजच्या वापरातले काही शब्द आहेत जे आपण आता वापरत नाही, पण खूप छान आहेत. आपण स्वयंपाकघर म्हणतो, त्याला आता रांधणी असा हा जुना शब्द आहे. दुसरा जो आपण म्हणतो की चिमणी आहे, तर म्हणजे धूर किंवा घरातला जो काही स्वयंपाकाचा धूर असतो तो बाहेर जावा यासाठी आपण झरोका तयार करतो, त्या झरोक्याला इंधारे म्हणत. आपल्याकडे गॅसचे 2 बर्नर असतात. त्याप्रमाणे जेव्हा चूल पेटायची तेव्हा उपचूल असायची. या उपचुलेला उल्ला म्हणत. पोळी किंवा भाकरी ठेवायला आता आपण कॅसेरॉल वापरतो, त्याच्यासाठी आधी दुरडी असायची. ही दुरडी म्हणजे टोकराच्या कांबांचे विणलेले पात्र असायचे. त्यात कापड ठेवून भाकरी किंवा पोळी झाकून ठेवली जायची. आता तेव्हा शेतावर जात, त्यामुळे भाकरी बांधून शेतात नेण्यासाठी स्वच्छ आणि जाडसर कापड वापरलं जाई. त्या कापडाला म्हणत पालव. त्याचप्रमाणे धान्य तेव्हा कमी असायचं, त्यामुळे धान्याची पण चोरी व्हायची. मग हे धान्य चोरीला जाऊ नये म्हणून जमिनीत 10 ते 15 फूट खोल खड्डा खणून त्यात ते धान्य ठेवायचे आणि वरून माती सारखी करून जमीन एकसारखी करून ठेवायचे. त्याला पेव म्हणत, पेव असं म्हणत. एक मस्त अजून एक शब्द आहे तो म्हणजे खारी. आता खारी म्हणजे आपल्याला खायची खारी आठवते, पण ही खायची खारी नव्हे बरं का. पावसाळ्यात धाबे गळू नयेत म्हणून ते बंद करण्यासाठी जी माती वापरली जात होती त्या मातीला खारी म्हणत असत. त्याचप्रमाणे स्वातंत्र्योत्तर काळात जेव्हा पहिल्यांदा रिझर्व्ह बँकेने चलन आणलं तेव्हा एक तांब्याचा जो एक पैशाचा नाणं होतं त्या नाण्याला खडकू म्हणत. तर असे हे वेगवेगळे शब्द आहेत. काही शब्द आम्ही आता सांगितले, असे अजून भरपूर शब्द असतील, ते आपण शोधत राहूया. आपल्या समृद्ध मराठीला आपण जाणून घेऊया आणि आपली शब्द संपदा वाढवूया.
तर मंडळी, मराठी भाषा गौरव दिनाच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.